वडील आणि मुलांचं नातं खूप घट्ट असतं. या नात्यातही मैत्री असते आणि म्हातारपणात मुलगा आधार देईल अशी अपेक्षा असते. पण आग्रामध्ये लीला नावाच्या एका मुलाने या नात्याला कलंकित करणारं कृत्य केलं आहे. मुलाने त्याचे वृद्ध आणि आजारी वडील छत्रपाल यांना गांधी चौकात रस्त्यावर सोडून दिलं. पण त्यानंतर पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. शमसाबाद भागातील हे प्रकरण आहे. इरादत नगरच्या साधुपुरा गावात राहणाऱ्या छत्रपाल यांची तब्येत खूप दिवसांपासून खराब होती. घरीच उपचार चालू होते. मग त्यांच्यावर उपचार करण्याच्या नावाखाली मुलगा लीलाने त्यांना कम्युनिटी सेंटरमध्ये आणलं. नंतर गांधी चौकात एके ठिकाणी बसवून थोड्या वेळात परत येईन असं सांगून निघून गेला. वडील मुलाची वाट पाहत होते, पण तो आलाच नाही. त्यांना रडताना पाहून तिथून जाणाऱ्या लोकांनी पोलिसांना कळवलं. मग पोलिसांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेलं आणि नंतर त्यांच्या घरी पोहोचवलं. पोलिसांना पाहताच घरात उपस्थित असलेल्या मुलांनी पळ काढला. या संपूर्ण प्रकरणाचा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सध्या पोलिसांनी वृद्ध वडिलांना त्यांच्या घरी सोडले असून कुटुंबियांना काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर ते वृद्ध वडीलही पोलिसांचे आभार मानताना दिसले. शमसाबाद पोलीस स्टेशनचे प्रभारी विरेश पालगिरी यांनी दिलेल्या माहितीनुसार घरी पोहोचल्यानंतर वृद्धाला खूप बरं वाटलं. वडिलांना निराधार सोडून पळून गेलेल्या मुलाला धडा मिळालाय. आता तो ही पुन्हा चूक करणार नाही. पोलीस अशी कामं करत राहतात, पण ती क्वचितच मीडिया किंवा लोकांसमोर येतात. या प्रकरणातही पोलीस वेळेवर पोहोचले नसते तर त्या आजारी वडिलांवर उपचार झाले नसते. अशावेळी कोणताही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कडक उन्हात त्यांची तब्येत बिघडू शकली असती.